तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. जानेवारी महिना आला, संक्रांत आली आणि संक्रांत आली म्हणजे तिळाचे पदार्थ अनावधानाने आले, पण याच्या मागे शास्त्रीय कारण आहे. ते असं की या दिवसात थंडी असते आणि थंडीच्या दिवसात गरम पदार्थ खाणं, गरम म्हणजे असे गरम नाही ज्याची वृत्ती गरम असते, म्हणजे तीळ, सरसो, गूळ अशा पद्धतीचे पदार्थ की ज्यांनी शरीरात ऊर्जा निर्माण होते, तर ते खाणं अनिवार्य आहे. मग तीळ इन एनी फॉर्म, भाकरीमध्ये आपण तीळ घालतो, भोगीच्या भाजीत तीळ घालतो, तिळाचे लाडू करतो, तिळगुळाची पोळी पण करतो. खूप मजेशीर असते पोळी, काही ठिकाणी जाड असते, काही ठिकाणी पातळ असते. आणि ही तिळाची पोळी म्हणजे केल्यानंतर ती तशी कडक असते, त्याच्यामुळे 15-15, 20-20 दिवस फ्रीजमध्ये न ठेवता टिकते. तशी पातळ तिळागुळाची पोळी आपण करूयात. याच्या आधी केली थोडी जाड केली होती, आता पातळ करू, थोडीशी अशी क्रिस्पी करायची का? चला, तीळ पण आपले छान धुवून, म्हणजे माहिती का एक छान आठवण आहे माझी हो तिळगुळाबद्दल, पण ती नंतर सांगतो. पहिले आपण एपिसोड सुरू करू. तीळ धुवून ठेवलेल्या त्याला भाजायला घेतो. तीळ भाजून घेऊ छान खमंग मंद आचेवर तीळ भाजून घ्यायचे आपल्याला. तिळाचं महत्त्व तुम्हाला माहिती आहे का काय काय? थांबा एक मिनटं, हा चार्ट बघा, तिळामध्ये काय काय कंटेंट्स असतात. पाहिलं तिळामध्ये काय काय गुण लपले आहेत. आणि म्हणूनच म्हणतात की एक तीळ 7 जणांनी वाटून खावा. तो यासाठी नाही की एकच तीळ आणि 7 लोकांची पोटं भरायची आहेत, त्याच्यासाठी नाही. एक तीळ जरी असेल तरी 7 लोकांनी त्याचा खावं म्हणजे फायदा होईल असा त्याचा अर्थ आहे. तर आता हे तीळ जे आहेत ते भाजले, थोडे थंड करून आपण कुटून घेऊ. मागाशी मी तुम्हाला म्हटलं की तुम्हाला एक गंमत सांगेन तिळगुळावरून. तर ती गंमत फक्त तिळगुळाची नाही हो, ती सणवार जेवढे वर्षभरात येतात त्या सगळ्या सणवारांची एक एक गंमत असते आणि त्याची तयारी अर्थात आपल्या घरापासून सुरू होते. अर्थात आता काय झालं की आता जग बदललेलं आहे, युग बदललेलं आहे आणि परिस्थिती बदलली आहे, त्याच्यामुळे ती मजा जी आमच्या वेळी होती ती आता सहसा दिसत नाही. ती मजा कशी होती की आमची घरं जी होती ती एका घरात भाजी बनवली तर दुसऱ्या घरामध्ये सुवास त्याचा जायचा, एवढी छोटी गल्ली होती आणि सगळी घरं एकमेकांशी कनेक्टेड असायची. म्हणजे तुम्हाला सांगायला आवडेल की घराच्या एका टोकापासून सुरू केलं आणि संध्याकाळी 5:30 वाजता सगळ्यांच्या रेडिओवर सांजधारा नावाचा कार्यक्रम लागायचा. तर इथे जे गाणं सुरू झालं, गाणं गुणगुणत, गाणं अर्थात माहिती असेल, ते गुणगुणत समोर जाईस तर सगळ्यांच्या घरातून तो आवाज येत असायचा आणि ते गाणं कंटिन्यू व्हायचं शेवटपर्यंत. तर अशी ती घरं. आणि मग तिळगुळ आणि मग संक्रांत आली की प्रत्येक घरासमोर परडी टाकलेली, त्याच्यावर पांढरं स्वच्छ कापड आणि त्याच्यावर तीळ वाळत घातलेले, की समजायचं संक्रांत आली, तिळगुळाचा लाडू मिळणार. आणि मग ते काम आमच्याकडे असायचं. नंतर आई तीळ भाजायची, तिळगुळ कुटायची, आम्हाला कुटायला द्यायची, अशी सगळी मजा होती. तर आता हे तीळ जे आहे आपण खलबत्त्यात कुटून घेऊ. काय करायचं की मिक्सरवर पहिले तीळ थंड झाल्यानंतर बारीक करून घ्यायचे आणि नंतर आजकाल गुळाची पावडर येते बाजारात, ती पण नाही मिळाली तर गूळ किसून घ्यायचा आणि मग ते एकत्र हाताने करायचं. चिक्कीचा गूळ घ्यायचा नाही. हे आपण कुटून घेऊ. खलबत्त्यात कुटल्याने याला छान तेल सुटतं बघा असं, त्याचा एक छान खमंग सुवास सुटतो. यानंतर गूळ याच्यातच बारीक करून घेऊ आपण. साधारण एक वाटी तीळ असेल तर गुळाची पावडर आपल्याला अर्धी वाटी हवी. याला आपण कुटून घेऊ व्यवस्थित. त्यानंतर गूळसुद्धा आपण असा कुटून घेतला. आता यामध्ये मी विलायची पावडर वगैरे काहीच घालत नाही आहे, कारण गुळाला आणि तिळाला जो काय एकत्र ॲरोमा येतो तो अप्रतिम लागतो. फक्त एक लक्षात ठेवा, हे असं छान व्हायला हवं, गूळ याच्यामध्ये मुळीच नको. आणि आपण याच्या आता पोळ्या बनवून घेऊ. एक वाटी कणिक आणि एक वाटी मैदा, किंवा थोडं मी एक वाटीच्या कमीच टाकतो, अर्धी पाऊण वाटी वगैरे टाकलं तरी चालेल. त्यानंतर थोडंसं पाव चमचा मीठ, एक 4 चमचे तेल. हे तेल जेव्हा आपण पिठात मिसळतो ना तर सगळ्या पिठाला लागलं पाहिजे आणि नंतर यामध्ये पाणी घालायचं. नेहमीपेक्षा थोडी सैलसर अशी कणिक भिजवायची. साधारण बघा एवढी मऊ कणिक भिजायला हवी. आणि एकदा कणिक भिजली की पुन्हा एक 2 चमचे तेल घालायचं आणि छान मळून घ्यायचं. गोळा भिजवून एक 10 मिनटं त्याला छान झाकून ठेवायचं, म्हणजे कणिक छान मऊशार भिजल्या जाईल. मगाशी भिजवून ठेवलेली कणिक हे असं व्यवस्थित छान भरून नंतर या कडा बंद करून घ्यायच्या आणि यातली एक्सेस कणिक जी असते ती काढून घ्यायची.
आणि हे केल्यावर एक काम करायचं, पोळी लाटण्यापूर्वी ह्याला असं व्यवस्थित पसरवायचं, मधून दाबायचं, म्हणजे जेणेकरून आतलं सारण जे असतं ते पोळीच्या कडांपर्यंत पोचतं. नाही तर काय होतं, या कडा ज्या असतात त्या मोकळ्या राहतात आणि सारण काही लागत नाही. आता पोळी लाटायला घ्यायची. पोळी सरकायची थांबली की थोडीशी कणिक ही फायनली पोळी तयार झाली. तुम्ही पाहत असाल की सारण जे आहे ते शेवटपर्यंत गेलेलं आहे. त्याला आपण मंद आचेवर शेकून घेऊ. आधी याला नुसतं शेकून घ्यायचं आणि मग तूप घालायचं. अशी छान ही फुलली पाहिजे. सुख म्हणजे नक्की काय असतं? तिळगुळाची पोळी असते. आणि तिळगुळाची पोळी नुसती नाही, ही छान अशी तिळगुळाची पोळी तोडायची, असं त्याला करायचं छान क्रिस्पी, तुपात बुडवायचं, खायचं. मी खातो, तुम्ही पहा. masteerrecipes like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.